नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळी सकाळी इकडे असा मस्त पाऊस झालेला आहे, म्हणजे चालूच आहे, येत आहे जात आहे पाऊस. आणि मी मार्केटमध्ये जाऊन आली आहे, बरंच काही घेऊन यायचं होतं, कारण आज ना बनवायची आहे pawbhaji. तर pawbhaji बनवायची आहे का, तर आज ना भाऊ आला आहे आणि मी दोन तीन दिवसच झाले असतील हा का pawbhaji बनवली होती, पण ना सगळ्यांना आवडते म्हणून म्हटलं की चल आता ना परत बनवते. आणि घरून हे वडे आले आहेत, तर हे माझ्यासाठी दिले. म्हटलं आता त्याचा थोडासा नाश्ता होईल, थोडंसं देते त्याला खाण्यासाठी. पण तो म्हणे की मला नको, मी तुझ्यासाठी घेऊन आलोय, तू खा. मग ती डिश परत घेऊन आले आणि जशीच्या तशी त्या कॅरी बॅगमध्ये भरून ठेवून दिली आणि थोडासा एक तुकडा मी खाण्यासाठी घेतला. कसं असतं ना, माहेरातून थोडंसं जरी काही आपल्याला भेटलं ना की आपलं मन एकदम असं खुश होऊन जातं ना, त्याची चवच काही वेगळी असते. मग त्याच्यासाठी आता नाही ते चहा बनवला, कारण त्याने काही खाल्लंच नाही आल्यापासून. मग आता त्याला चहा देते आणि मग नाश्त्याचं बघू काहीतरी. चला अगोदर ना आता जे काही घेऊन आली आहे ना ते सगळं नीट आवरून ठेवते. आणि किचनच्या ओट्यावरती सुद्धा आता एवढा काही पसारा आहे ना, तर हा आवरल्याशिवाय तरी पुढची काही कामं करायला होणारच नाही. आणि माझी कामं चालू आहेत, परंतु मी ना भावाला इथे विश्वम प्रणवी सोबत खेळायला सांगितले आणि त्यांचा मस्त इकडे लुडोचा गेम वगैरे चालू आहे. कसं मुलं जर ना खेळत असली ना तर आपली सुद्धा कामं पटापट होतात आणि व्यवस्थित होतात, म्हणजे अशी किनकिन नसेल आपल्या पाठीमागे तर. आणि ते पण बघा किती छान खेळत आहेत मामांसोबत त्यांच्या. भाऊ घरी आला आहे तरी पण ना माझी कामं काही संपत नाहीये. अशी मी थोडा वेळ त्याच्याशी गप्पा मारते, परत किचनमध्ये येते आणि जी काही कामं आहे ना ती करायला घेते. हेच माझं सकाळपासून चालू आहे, कारण ना आज मला माझी सगळी कामं आवरण्यासाठीच उशीर झाला आहे. बाहेर जाणं, परत घरी आल्यानंतर सगळं आवरणं, एरवी कसं डब्बा द्यायचा असतो ना त्यांना, तर माझं सगळं स्वयंपाक सकाळीच आवरून जातो, पण आज सगळंच उशीर झालाय, त्याच्यामुळे काही बघायलाच नको. माझी अशी धावपळ चालली आहे. मग कामं चालू होती, त्याला म्हटलं की तू मुलांना घेऊन जा दुकानामध्ये, तोपर्यंत मी सगळी घरं वगैरे आवरून घेते. म्हणून आता तो निघाला आहे, त्यांना काहीतरी खाऊ वगैरे असं घेऊन देईल. खूप चाललेलं त्यांचं की मामा आल्यानंतर हे घ्यायचंय ते घ्यायचंय. तो गेला, सगळं आवरून मग आता मी इकडे pawbhaji बनवायला घेतली आहे.
अ, म्हणजे ना मी असं छान अ, वरण भात, भाजी, चपाती, गोड काहीतरी असं करायला पाहिजे. परंतु नेहमी घरी हे असतंच तिकडे मम्मीकडे जेवण. म्हणून म्हटलं की त्याच्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून pawbhaji बनवते आणि आमच्यासाठी pawbhaji या आठ दिवसामध्ये जरी म्हणाल ना तरी सुद्धा दोन ते तीन वेळा आत्तापर्यंत बनवून झाली आहे. पण खास त्याच्यासाठी मी आज परत बनवते आणि मुलं सुद्धा आवडीने खातात. तो खाणार आणि खुश असणार म्हणजे आपण सुद्धा आनंदीच असणार ना. जेव्हा आपण असं ना छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आनंद शोधायला लागतो ना, तेव्हा आपल्या हातून म्हणजे न सांगताही अशा चांगल्या गोष्टी घडायला लागतात. कारण आपण आपला बघण्याचा दृष्टिकोन ना तो तसा ठेवलेला असतो पॉझिटिव्ह. आणि ह्या छोट्या-छोट्या गोष्टी सुद्धा आपल्याला खूप आनंद देऊन जातात, ज्या की आपण ना करायला हव्या. ज्या गोष्टींमधून आनंद भेटेल ना ते शोधायला हव्या. मस्त आता इथे पाव गरम करून घेतले तूप लावून आणि ना बाहेर असा पाऊस चालू आहे बघा एकदा तुम्ही पण. मस्त पाऊस आणि त्याच्यासोबत आम्ही बसून खात आहोत गरम गरम pawbhaji. त्याला सुद्धा आवडली आहे बघाच तुम्ही, त्याचं पण इकडे रिएक्शन छान आहे. सगळं आवरलं आणि लगेच त्याची जाण्याची वेळ देखील आली. आता विश्वम ना झोपलेला आहे म्हणून एवढं काही वाटत नाहीये, नाहीतर तो इतका रडला असताना. तर काय अ, अशी छोटीशी भेट होती आमची, थोड्या वेळासाठी का होईना तो आला, हे सुद्धा खूप भारी आहे. रात्रीचे आठ वाजलेत, आम्ही निघालोय हॉस्पिटलमध्ये, प्रणवीला बरं वाटत नाहीये. चला मंडळी, असा काही आजचा दिवस आहे जो मी तुमच्याशी शेअर केला. कसं वाटला हा vlog तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया लवकरच एका नवीन vlog सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.